संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ नांदेडमध्ये अठरा जानेवारी रोजी जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. अठरा तारखेचा जनआक्रोश मोर्चा तूर्तास स्थगित करण्यात आला आहे. या मोर्चासाठी मनोज जरांगे पाटील, आमदार सुरेश धस, देशमुख कुटुंबीय सहभागी होणार होते. दरम्यान वाल्मिक कराडवर मकोका आणि तीनशे दोन लावण्यात आले. न्यायालयीन चौकशीचे आदेश देण्यात आले. मागणीनुसार एसआयटीतील अधिकारी बदलण्यात आले. या मागण्या मान्य झाल्याने तूर्तास मोर्चा स्थगित करण्यात आला. मात्र तपासात हायगाय आढळली तर आंदोलन केले जाणार असल्याचे जनआक्रोश संयोजन समितीकडून सांगण्यात आले.
उद्या दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नांदेड जिल्ह्यामध्ये भव्य जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. परंतु मागील चार दिवसापासूनच्या घडामोडी पाहता मुख्य सूत्रधारास तीनशे दोनमध्ये समाविष्ट करून घेणं, मुख्य सूत्रधारावर मकोका अंतर्गत कारवाई करणं, मुख्य सूत्रधारावर एकशे वीस बी सारखी कलम लावणं, मुख्य सूत्रधारास मकोका अंतर्गत दाखल केल्या गुन्हा दाखल केल्याच्या नंतर त्याच्यावर ज्युडिशियल इन्क्वायरी बसवणं, या सगळ्या आमच्या मागण्या होत्या. या सगळ्या मागण्या मागील चार दिवसामध्ये या राज्य सरकार शासनाच्या मार्फत आणि सी I D आणि एस I टीच्या मार्फत पूर्ण झालेल्या आहेत. आम्ही सध्या तरी या घटनेवर समाधानी आहोत की तपास हा व्यवस्थितरित्या आणि योग्य दिशेने चालला आहे. परंतु यदा कदाचित या तपासामध्ये योग्यरित्या आणि कडक तपास करून आरोपीला फाशीपर्यंत जर पोहोचना गेला, आरोपी जर फाशीपर्यंत पोहोचला नाही तर पुन्हा एकदा जन आक्रोश करण्यासाठी हाच सकल मराठा समाज बांधव रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. सध्या उद्याचा मोर्चा हा तात्पुरता स्थगित करण्यात आला, याचा अर्थ रद्द केला नाही. येणाऱ्या काळामध्ये तो मोर्चा काढला जाऊ शकतो.
काय भूमिका आहे?
आमचं म्हणणं एकच आहे, C I D S I T आता ज्युडिशियल इन्क्वायरी लावली आहे. ज्युडिशियल इन्क्वायरीच्या माध्यमातून या हत्याकांडामध्ये कोण कोण जबाबदार आहे त्या सगळ्यांची कुंडली बाहेर निघाल्याशिवाय राहणार नाही. जर यदा कदाचित धनंजय मुंडेंचा या प्रकरणामध्ये हस्तक्षेप असेल तर शंभर टक्के आमचा ज्युडिशियल इन्क्वायरी एवढा विश्वास आहे की शंभर टक्के धनंजय मुंडेचा राजीनामा घेऊन त्यांना सुद्धा कायद्याने जी आहे ती शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही.